नमस्कार. ज्यांचं आपण आत्ताच भाषण ऐकलं असे आपल्या सगळ्यांचेच सहकारी, ज्यांनी यशस्वीपणे फार कमी वयात युवा नेता म्हणून महाराष्ट्रात एक वेगळी ओळख करून दिली असे सत्यजित तांबे, अशोक थोरात, विजय गव्हाणे, रवींद्र फडणवीस, आपल्या सगळ्यांच्याच मार्गदर्शिका आणि आज ह्या कार्यक्रमाला आम्हाला एवढं प्रेमाने आमंत्रित केलं अशा अबिदाजी, जागृती धर्माधिकारी, कोंडाजी मामा, विजयराव कोलते, अजित वडगावकर, गणपतराव बाळवटकर, विलासराव पाटील, सचिन दोडके, सुशीलाताई, श्री सोनावणे, विकास लवांडे आले आहेत ना, विकास लवांडे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांना उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सगळ्यांचीच भाषणं ऐकत होते आणि त्या भाषणांमध्ये दोन गोष्टी प्रकर्षाने मला जाणवल्या की शिक्षणाबद्दल प्रचंड आस्था आणि प्रेम असणारे लोक आज ह्या व्यास ह्या सगळ्या इनामदार इन्स्टिट्यूटमध्ये जमलेले आहेत आणि शिक्षणावर विश्वास आणि समतेची भाषा जी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले या दोघांनी फक्त मार्गदर्शन नाही पण कृतीमध्ये जी करू दाखवली आपल्या सगळ्यांसाठीच. शाहू महाराजांनी एक वेगळा उपक्रम हॉस्टेलांचा जो कोल्हापूरला केला आणि त्यातून पुढची पिढी शिकली, अशी असंख्य उदाहरणं, महापुरुषांची उदाहरणं खरं तर आपण देऊ शकतो. आणि हा पाया ज्याचा उल्लेख सत्यजित तांबेंनी त्यांच्या भाषणात केला म्हणजे रयत शिक्षण संस्था असेल, पुण्यामध्ये आज आपण आहोत ते इमानदार इनामदार कुटुंबाचं योगदान असेल किंवा पुणे जिल्हा शिक्षक मंडळ असेल, अशा अनेक संस्था राज्यामध्ये अशा आहेत ज्यांच्यामुळे आज आपण सगळे जे इथे बसलेलो आहोत ह्याच एखाद्या संस्थेपैकी आहोत. आणि सत्यजितनी दोन गोष्टी त्यांच्या भाषणात केल्या. जी लाईट आहे ती मी आधी सांगते की सत्यजित, आज मी दोन फडणवीसांना भेटलेले आहे, एक शिक्षणाच्या व्यासपीठावर आणि दुसरा आज गडकरी साहेब पुण्याला आले तर त्यांच्या कार्यक्रमावर. तर आज फडणवीस स्क्वेअर्ड, दोन फडणवीसांची भाषणं ऐकायची संधी मला मिळाली. एक शिक एक सरकारच्या बाजूनी बोलत होते आणि एक सरकारच्या विरोधात बोलत होते, पण खूप चांगलं भाषण त्यांनी केलं. हा गमतीचा भाग झाला. पण सत्यजित, तुम्ही भाषणात असं म्हणाला की आज शिक्षण नक्की कोण त्याच्यावर, या संस्थांवर का शिक्षण संस्थांवर किंवा आज जी प्रक्रिया चालली याच्यावर कोणीच खुश नाहीये, हे प्रचंड अस्वस्थ करणारं भाषण आहे तुमचं. त्याच्यावर सगळ्यांनी तुम्हाला दादी दिली.
पण मला तुमचं भाषण प्रचंड अस्वस्थ करणारं होतं. याचं कारण असं, मी एस एस सी बोर्डात शिकलेली आहे. मला काळजी नेहमी वाटते की इतके बोर्ड झालेत आता. आज ह्या हॉलमध्ये आपण बसलोत, मी मगासपासून हे सगळे फोटो बघते. मला कधीतरी गंमत म्हणून इथे वरती बसलेल्या प्रत्येक मुलीला किंवा स्टुडंट जी असेल त्याला विचारा विचारायला आवडेल की हे तो बोर्ड लपवून की हे सगळे कोण आहेत आणि ह्यांचं कॉन्ट्रीब्युशन देशाच्या जडणघडणीत काय. नवीन मी टीका करत नाही आहे कुठल्या सिस्टमवर, पण इतिहास हा अतिशय महत्त्वाचा असतो. आज I B board हे सगळ्यात पॉप्युलर झाले. नक्की I B board, काही तुम्ही तुमच्या भाषणात बोलला लाखो फी बद्दल, I B बोर्डमध्ये आज म्हणजे माझ्या पिढीचा जर हिशोब धरला तर आम्ही जिल्हा परिषदला गेलो नाही, आम्ही इंग्लिश माध्यमांमध्ये गेलो. नंतर सत्यजितची पिढी आली असेल ती कदाचित कॉन्व्हेंटमध्ये शिकली असेल आणि त्यांच्या नंतरची पिढी म्हणजे त्यांची मुलं ही कदाचित I C S सीमध्ये वगैरे शिकली असतील आणि त्यांच्या नंतरची पिढी म्हणजे आमच्या घरात रोहितच्या मुलांची पिढी साधारण मी म्हणते, ते सगळे आता नवीन बोर्डांकडे जातात. आता हा नवीन बोर्ड कोण आहे? तर परदेशातून कुठून तरी आलेला बोर्ड आहे आणि सगळीकडे ज्याला परवडतंय आज तो त्या बोर्डाकडे, म्हणजे एकीकडे S S C, I C S C, C B S C, आता तर आय बीच चाललंय सगळीकडे. आणि हा सगळीकडे ज्याला परवडतंय तो मूल त्याचं I B बोर्डात घालतंय. त्या आय बीच्या बोर्डमध्ये मला ऑब्जेक्शन नाही आहे त्याचं, ठीक आहे. आता प्रत्येकाने त्याचं मूल कुठे शिकवावं हे त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण भारतात तुमचं मूल शिकणार असेल आणि त्याला त्याची मातृभाषा जर शिकवली जाणार नसेल, त्याच्या देशाचा आणि राज्याचाच इतिहास शिकवला जाणार नसेल, तर एवढं जगामधलं ज्ञान घेऊन तुमचं बेसच जर स्ट्रॉंग नसेल तर पुढे तुम्ही काय करणार आहात? मला त्या भाषेंचा विरोध नाही, मी स्वतःला ग्लोबल सिटीजन समजते. चायनामध्ये काय होतंय त्याच्यात माझ्या आयुष्यात तुम्हाला वाटेल काय फरक पडतो, फरक पडतो आणि नसेल पडला तरी मला काळजी वाटते. लेबनॉनमध्ये अटॅक होतो, मला अस्वस्थता होते. इस्रायलमध्ये बॉम्ब फुटतो तेव्हा मला अस्वस्थता होते, कारण का जग लहान झालंय, सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात आणि आर इकॉनॉमी आधीसारखी नाही राहिली, त्या सगळ्याचा इम्पॅक्ट तुमच्या आणि माझ्या आयुष्यात पडतो. त्याच्यामुळे एक काळ होता वीस वर्षापूर्वी, the world is flat सगळे म्हणायचे, म्हणजे तो एक सांगायची पद्धत होती, सायंटिफिकली फ्लॅट नाही, it is still round, पण फ्लॅट झालंय असं म्हणायची. आणि त्या फ्लॅटमध्ये सगळंच एक झालंय असा एक विचार अनेक इकॉनॉमिस्टनी मांडला होता.
एकीकडे ती क्रांती चालली आणि दुसरीकडे बेसिक सुविधा ज्याच्याबद्दल आपण चर्चा करतोय, तर आपली गॅप केवढी मोठी. सत्यजित, तुम्ही तुमच्या भाषणात म्हणला की हा थोडक्यात हा सावळा गोंधळच तुम्ही मांडला हा दोन शब्दाचा. ही किती चिंताजनक परिस्थिती आहे मला सांगा. एक काळ असा होता की शिक्षण मंत्री हा राज्यातला सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती होता आणि शिक्षण मंत्र्यांच्या वर आपल्या खेड शिवापूरला ती मोठी संस्था आहे बघा, खेड शिवापूरला संस्था आहे ना, ते शिक्षण मंत्री होते. हा नाही नाही मधुकरराव चौधरींची तर आहेच, मोरे साहेबांची नाही, त्याच्या आधी. हा शिवभूमी नाही, आपल्या खेड शिवापूरला नाही का त्यांचा मोठा राजगड, तोच संग्राम थोपटेंचा, तो नाही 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 ज्ञानप्रबोधिनी नाही, ती नाही का कुठे गेली, आपण नेहमी जातो ना खेड शिवापूरलाच. हा नाही नाही ते नव ते मिस्टर त्यांचे आमदार होते, आपलं शिक्षण मंत्री होते आणि ते नवरा बायको म्हणून लावायचे, चित्राताई आणि या चित्राताई, चित्रा नाईक, जे पी नाईक आणि चित्रा नाईकांनी जे शिक्षणाचं काम केलं हे किती लोकांना जे पी आणि चित्रा नाईक माहिती आहे तिथे? हा सी पुढची मीटिंग आपण चित्रा आणि जे पी नाईकांच्या खेड शिवापूरला घेऊ. This is most important. तर बघा, जे ह्याच ह्याच खोलीमध्ये जर चित्रा नाईक आणि जे पी नाईक लोकांना माहिती नसतील, खेड शिवापूरला माझ्याच लोकसभा मतदारसंघात त्यांचं मोठी संस्था आहे. संस्था शाळा नाही चालवत पण पॉलिसीचं काम करते शिक्षणामध्ये अनेक वर्ष. आज खूप शिक्षणातले लोक तिथे येतात, काम करतात. जे पी नाईक हे फार मोठे शिक्षणात काम करणारे मोठे नेते होऊन गेले राज्यामध्ये. आता त्या काळातलं शिक्षण काय होतं म्हणजे आम्ही भाषण करताना नेहमी म्हणतो आमच्या पिढीतलं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे माझ्या पिढीतल्या सहकाऱ्यांबद्दल म्हणजे R R Patil. R R Aba हा एकच नेता होता ज्याची मुलं खरंच जिल्हा परिषदमध्ये शिकली. तुम्ही आबासाठी टाळ्या वाजवताय, तुमच्या सगळ्यांची कितीची मुलं जिल्हा परिषदमध्ये शिकतात? तुमच्याच शाळेत ना, पण जिल्हा परिषद प्रायव्हेट शाळा ना, पण त्याच्यामुळे जिल्हा परिषदमध्ये शिकतात. त्यानंतर आपण सेमी इंग्रजी, माझा इंग्रजीला अजिबात विरोध नाही, मी स्वतः इंग्रजी माध्यमात शिकले, माझी मुलं इंग्रजी माध्यमात शिकली. मला एक वेगळा मुद्दा आज इथे मांडायचा आहे.
की ताई तुम्ही मगाशी म्हणला की केरळाने विरोध केला, तामिळनाडूने विरोध केला आणि कोणी कर्नाटकाने विरोध केला, तर महाराष्ट्र न्यू एज्युकेशन पॉलिसीला का विरोध करत नाही अशी तुमची भूमिका आहे. विरोध करायला काही हरकत नाही, पण महाराष्ट्राला जेवढं प्रेम ते त्यांच्या राज्यावर आस्थेने आणि विश्वासाने करतात तेवढं ह्या सगळ्या खोलीमधले सगळे मराठी माणसं मराठीसाठी उभे राहणार आहात का, हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा. मला मराठी असण्याचा सार्थ अभिमान आहे आणि मराठी असणं म्हणजे जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी माणूस, आणि जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी माणूस हे माझं वाक्य नाही, हे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं वाक्य आहे की महाराष्ट्रात जो राहतो तो मराठी माणूस. मग तेवढी आस्था आणि महाराष्ट्रावर आणि मराठीवर प्रेम आपलं आहे का, याचा हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा. जेव्हा आणि मी काम मी अगदी मनमोकळेपणे माझं भाषण करते, कारण का तुम्ही जो मुद्दा मांडला कर्नाटकाचा, केरळाचा आणि तामिळनाडूचा, त्या सगळ्यांमध्ये माझा कुठल्याही भाषेला विरोध नाही, पण मा ते ज्या आस्थेने स्वतःच्या भाषेवर प्रेम करतात तेवढं मराठीवर आपण प्रेम करतो का, हा मला प्रश्न. प्रत्येकाने उत्तर नका देऊ, मला मनात विचारा स्वतःला. ते सगळे त्यांच्या त्यांच्या प्रादेशिक भाषांवर आणि त्यांच्या सगळ्या राहणीमानावर प्रचंड प्रेम करतात, प्रचंड अस्मिता. ते भारतीय आहेत का? हो, जेवढे तुम्ही भारतीय आहात तेवढेच ते भारतीय आहेत. त्यांना भारतीय असायचा सार्थ अभिमान आहे, पण त्यांच्या राज्याचाही तेवढाच त्यांना अभिमान आहे. त्यामुळे माझी आज सगळ्या शिक्षण संस्थांना विनंती राहील की आजपासून आपण एक कार्यक्रम राबवलाच पाहिजे की मराठीचा अभिमान वाटेल असा पुढच्या पाच वर्षाचा कार्यक्रम सरकारच्या बाहेर जाऊन फक्त महाराष्ट्र दिन करून थांबता येणार नाही. आपण सगळ्यांनी काहीतरी तुम्ही योजना करा. एक नवा नवीन मराठी शब्द प्रत्येकाने शाळेत एक रोज नवीन मराठी शब्द हा मुलांनी शिकलाच पाहिजे. मराठी भाषा, त्याच्यातलं नाटक, सिनेमा, जेवढा वेस्ट बेंगॉल, तुम्ही जेव्हा वेस्ट बेंगॉलला जाता ज्या पद्धतीने बेंगॉली लोक त्यांची भाषेबद्दल, रवींद्रनाथ टागोरांबद्दल बोलतात, तेवढ्याच प्रेमाने ते आपल्या सगळ्या गदिमांपासून आपल्या संतांबद्दल आदराने तिथे बोलतात, प्रश्न विचारतात. अनेक मराठी नाटकं आजही बेंगॉलीमध्ये ट्रान्सलेट होऊन तिथे होतात. तीच परिस्थिती पंजाबची आहे.
नामदेवांबद्दल जेवढं प्रेम तुम्हाला आणि मला आहे तेवढंच कदाचित गुंजभर जास्त हे पंजाबमध्ये आहे. अशी असताना म्हणजे एवढी खाण आपल्याकडे असताना मराठी भाषा, मराठी भाषेतलं वाचन वाङ्मय का नाही आपण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचू शकत? आणि त्याला माझी पिढी जबाबदार आहे. आमची सगळ्यांची मुलं इंग्रजी माध्यमात दिली, त्यांचं इंग्रजी सुधारावं म्हणून आम्ही घरात इंग्रजी बोलायला लागलो आणि आपली भाषा जी आपली मराठी भाषा आहे ती फक्त आजी आजोबांसाठी राहिली आणि पुढच्या पिढीमध्ये मराठी कमी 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 व्हायला लागली. त्यामुळे मराठी भाषेसाठी आपण सगळ्यांनी मिळून एक व्यापक आणि राज मोठा उपक्रम, मी महाराष्ट्र सरकार करेल तेव्हा करेल, कुणाचं सरकार येईल ह्याच्यात पडायचंच नाही. आपण जे येईल तेव्हा येईल, आपलं आलं तरी आपण करूच, पण तोपर्यंत थांबायला आपल्याला वेळ नाही. माझं म्हणणं आहे ऑक्टोबरपर्यंत पण थांबायला वेळ, एक एक दिवस महत्वाचा आहे. मराठी भाषेवर जर आपण प्रेम केलं नाही, आणि नुसतं प्रेम करून उपयोग नाही, नुसतं भाषेतून त्याची अस्मिता नाही, कृतीमधून ती दाखवली गेली पाहिजे. त्यामुळे मराठी भाषा आणखीन एक मोठा कार्यक्रम, आपलं सरकार आलं तर माझा प्रचंड आग्रह सरकारकडे असणार आहे की रिसर्च आणि इतिहासावर काम, ते ज्या संस्थेमध्ये मी काम करते यशवंतराव चव्हाण सेंटर, त्याच्यात आम्ही सुरू केलेलं आहे ते काम. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर आणि असे जे महापुरुष महाराष्ट्रात होऊन गेले, अण्णाभाऊ साठे, अशा सगळ्यांची माहिती ही एका लायब्ररीमध्ये. मग तुम्ही कुठल्याही पद्धतीने, मला पत्रकारांनी विचारलं, मग तुम्ही सगळ्या विचारधारेची पुस्तकं देणार का, म्हणजे छत्रपती जसे मांडले असतील तशी ती पुस्तकं तुम्ही लिहिणार? म्हटलं हो, त्यांनी रिसर्च करून सांगावं. मग सुरत लुटली का नाही लुटली ह्याची पण चर्चा होते तिथे, काही हरकत नाही. पण कुठेतरी हा नुसता वाद टीव्हीवर यायच्या ऐवजी तुम्हालाही माहिती असलं पाहिजे की हो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत मोगलांची लुटली, भारताची नाही. हा जर फरकच माहिती नसेल तर उपयोग काय? त्यामुळे आउट ऑफ कॉन्टेक्स्ट तो काही सुरत लुटल्याचं नव्हतं, तो काय भारतावर त्यांनी काही लुटलं, भारत लुटला नव्हता, पण ज्या पद्धतीने ते बोललं जातं त्याचे अर्थ चुकीचे निघतात. मग त्याची जागा आज महाराष्ट्रात कुठे एक जागा आहे का की हो मी इथे गेले तर मला ही सगळी माहिती मिळेल, तर नाही आहे ती. का नाही मुंबई युनिव्हर्सिटीनी हा उपक्रम करावा, एक चांगली बिल्डिंग बांधावी, प्रत्येक मजला एका महापुरुषावर द्या आणि प्युअरली अकॅडमिक, मग लेफ्ट नाही आणि राईट नाही, खरा इतिहास असेल तो खरा इतिहास तुम्हाला सोयीचा असू दे किंवा नसू दे पॉलिटिकली, तो खरा इतिहास तिथे लिहिलाच गेला पाहिजे आणि त्याचं सगळं डॉक्युमेंटेशन तिथे झालं पाहिजे आणि अकॅडमिशियन्सनीच केलं, कुठल्याही राजकीय नेत्यांनी त्याच्यात पडायचं नाही.
केवढं करण्यासारखं आहे हा आपल्या इतिहासात आणि शिक्षणाचाच अविभाज्य भाग. तुम्ही म्हणता बाकीचे राज्य विरोध करतात, तर जोपर्यंत तुमची अस्मिता तुम्ही जागवत नाही, तुम्हाला तेवढा स्वतःमध्येच, स्वतःच्या भाषेमध्येच, स्वतःच्या शिक्षण संस्थांमध्येच जर एवढा विश्वास नसेल तर तुम्ही काय विरोध दुसऱ्याचा करणार? त्यामुळे न्यू एज्युकेशन पॉलिसीचा मला असं वाटतं त्यातल्या चांगल्या गोष्टी आपण घ्याव्या आणि ज्या आपल्याला वाटतं की शिक्षणासाठी मी अयोग्य म्हणणार नाही, मी नेहमी हे पार्लमेंटमध्येही बोलताना म्हणते की नो, कुठल्याही सरकारचं इंटेन्शन, हेतू वाईट नसतो, ते ज्या पद्धतीने इम्प्लिमेंट होतं अनेक वेळा तिथे गॅप्स येतात. आम्ही कधीच विरोधात असतो म्हणून म्हणणार नाही कुपोषण वाढू दे आणि सत्तेत म्हणतायत वा वा कुपोषण कमी, असं नसतं. इंटेन्शन चांगलंच असेल सरकारचं, आपण कशाला त्यांना सारखं त्यांच्यात काहीतरी चूकच बघावं. पवित्र पोर्टल ही काढायचा कदाचित उद्देश त्यांचा चांगला असेल, इम्प्लिमेंटेशनमध्ये गॅप आहे, गॅप असेल जर त्याच्यामध्ये तुम्हाला शिक्षकच मिळत नसतील तर काय उपयोग त्या पोर्टलचा? पोर्टल खरंच बंद करायची किंवा त्याच्यात बदल करायची गरज असेल तर तुम्ही सुचवा. सरकार आल्यानंतर एक वर्षाच्या आत आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे, कारण का सगळं थांबू शकतं, शिक्षण थांबू शकत नाही. त्यामुळे शिक्षणाबद्दल अतिशय गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि माझं स्वतःचं म्हणणं आहे, हे मी अनेक वेळाही बोललेले आहे, त्या शिक्षकाला पेपर वर्कमध्ये अडकू नका. शिक्षकांनी फक्त शिक्षकाचंच काम केलं पाहिजे. त्याला सातत्याने तुम्ही पेपर वर्कमध्ये अडकवत राहिला तर तो कंटाळून जातो आणि थकू. आणि तंत्रज्ञान कशासाठी आहे? एक फॉर्म भरला, एक आधार कार्ड, एक यू I डीवर सगळं जग चालतं ना. मग जर तुमचं सगळं त्या एका नंबरवर आहे तर तुमचं शिक्षण पण त्याच्याशीच कनेक्ट करा ना. विचारा नंदन निलेकणींना की बाबा काय करू शकतो मी. आता त्या आधार कार्डवर सगळं करताना तुमचा पासपोर्ट आधारवर होतो, तुमची ऍडमिशन आधारवर होते, तुम्ही कुठे गावाला गेला त्याच आधार कार्डवर तिकीट बुक होतं, विमानाचं होतं. आता तर त्या फेस I D, मला जरा त्या फेस I डीची चिंता वाटते की ते म्हणजे जरा जास्त पोलीस स्टेट व्हायला लागलंय की त्या पोलीस स्टेट म्हणजे एअरपोर्टला तुम्ही बाथरूममध्ये गेला तरी तो फॉलो करतोय तुम्हाला की अरे तिकडे गेलाय, it's little dangerous. आणि मी अशा बाबतीत थोडी माझं मत आहे की प्रायव्हसी ही प्रत्येकाची अधिकार आहे असं माझं मत आहे आणि सरकारने त्याच्यात फार लक्ष घालू नये हे माझं मत आहे. पण शिक्षणामध्ये शिक्षणातले न्यू एज्युकेशन पॉलिसी असेल, पोर्टल असेल, राहिलेले पगार असतील किंवा सरकारने जी कमिटमेंट केली आहे, अनेक वेळा मी बघते म्हणजे रयतचे प्रॉब्लेम्स मी फार जवळून पाहते. पन्नास वेळा रयतनी एक माणूस ठेवलाय तर फक्त मंत्रालय टू बॅक जातो आठवड्यातून एकदा.
स अर्धे सत्तेतले लोक रयत शिक्षणच्या बोर्डवर आहेत, कमिटीवर आहेत, तरी त्यांना दहा चकरा माराव्या लागतात. जर त्यांना दहा चकराला मारायला असतील तर सामान्य माणसांनी करायचं काय? आणि सा माझं म्हणणं तुम्ही शिक्षण चालवता, सत्यजित तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे. जर शिक्षण संस्था, आणि हे मी क्रेडिट आयडिओलॉजी म्हणून देत नाही, पण कुणाला आवडो ना आवडो, हे सगळं काँग्रेस की देण आहे, काँग्रेसच्या नेत्यांचं विजन आहे, त्याच्यामुळे एवढ्या संस्था निघाल्या. त्याच्यात लेफ्ट राईट मी करत नाही, पण चांगलं दर्जाचं शिक्षण द्यायचं काम या सगळ्या त्या काळातल्या. आणि काँग्रेस म्हणजे फक्त आत्ताची काँग्रेस म्हणत नाहीये मी, मी हे महात्मा गांधींपासून पुढे सांगते. या सगळ्यांमुळे आज चांगलं चांगल्या संस्था या राज्यात उभ्या राहिल्या. आणि इनामदार फॅमिलीचं कॉन्ट्रीब्युशन तुम्ही बघा, केवढं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. ज्या समाजामध्ये मुलींना शिक्षणाचं संधी असली तरी त्या घरामध्ये असं वाटतं की मुलगी जास्त शिकवायला नको, त्याच्यामध्ये आज स त्या समाजातल्या प्रत्येक मुलीला चांगलं दर्जाचं शिक्षण मिळावं ही समतेची भाषा जी होती त्याला कृतीमध्ये कोणी करून दाखवलं ते इनामदार कुटुंबाने ते करून दाखवलं. ही आपल्यासाठी एक खूप अभिमानाची गोष्ट आहे, खूप मोठं योगदान आहे. माझ्यासारखी मुलगी इंग्लिश शाळेत गेली, काय कौतुक त्याचं? किंवा आम्ही इंग्रजी बोलतो, परदेशी शिकलो, काय त्याच्यात कौतुक? पण अशा कुटुंबांमध्ये जिथे शिक्षणाचं महत्त्व नव्हतं किंवा अनेक मुली इथे असतील, कदाचित त्यांच्या आईला तेवढं लिहिता वाचता येत नाही, त्या सगळ्या मुली इथे बसलेल्या आहेत, ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी औरंगाबादली एका अशा संस्थेमध्ये काम करते, त्या मुलगी बुरखा घालून येतात, फक्त त्यांचे डोळे दिसतात. मग मी त्यांना विचारलं कसं वाटतं तुम्हाला? ते म्हणले ताई डोळेच उघडे ठेवायचे असतात, दुसरं काय असतं? तुम्ही विचार करून सांगा. ही गोष्ट खरी आहे की शेवटी काय फरक पडतो, आणि ती वैयक्तिक आपापली विचारधारा आहे. आता पदर डोक्यावर घ्यायचा का खांद्यावर घ्यायचा हे माझा वैयक्तिक निर्णय आहे ना, त्याच्या आस्थेमध्ये कोणी पडू नये. पण चांगलं समता ही कशातून येते? ही फक्त आणि फक्त शिक्षणातूनच येते. त्यामुळे शिक्षण आज मला विचाराल तर तुमच्या मुलांसाठी सगळ्यात महत्त्वाचं वाघिणीचं दूध जे म्हणतात ते शिक्षणच आहे, आणि शिक्षणातूनच समतेची भाषा येते. आणि ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपण बोलतो, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये समतेची भाषा आणली, ते शिक्षणाच्याच माध्यमातून ते होईल, त्याच्यातूनच आज राईट टू एज्युकेशन आलं. आज राईट टू एज्युकेशनचे पैसे वेळेवर येत नाही, किती वेळा संस्था चकरा मारतात राईट टू एज्युकेशन. त्यामुळे मला असं वाटतं हे सरकार आपलं नवीन आल्यानंतर पहिलं कोणीतरी बसून त्या शिक्षण खात्याचे आउटस्टँडिंग्स काढले पाहिजे.
की बाबा किती पैसे देणं गरजेचं आहे ते पुरं पुढे करावं. मला नेहमी या सरकारचं कौतुक वाटतं. आजच मी कार्यक्रमात होते, पाच हजार कोटी ह्या रस्त्याला, अठरा हजार कोटीची मेट्रो, पंचवीस हजार कोटी रुपयाची आणखीन एक मेट्रो. यांच्याकडे मेट्रोसाठी पैसे आहेत, मग शिक्षणासाठी का नाही आहेत पैसे यांच्याकडे? कुठे there is some gap somewhere ना. म्हणजे मला विचाराल तर ज्या देशामध्ये मेट्रो का शिक्षण आपल्यासारख्या देशामध्ये जर परवडत नसेल, आधी शिक्षण नंतर metro, it is the obvious. मग मेट्रो आणि मोठ्या मोठ्या रस्त्यांसाठी एवढा मोठा तो समृद्धी महामार्ग केला. लोक म्हणतात वा तीन तासांनी आम्ही इथून तिथे तिथून तिथे पोचतो. वापरतात किती लोक समृद्धी महामार्ग? त्याच्यातून पण एवढं मोठं भगदाड पडलं त्या समृद्धी महामेट्रो. I am not against infrastructure, मी खूप इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाजूनी आहे, पण ते इन्फ्रास्ट्रक्चर कोण वापरणार असेल तर एक, आणि आधी शिक्षण आणि आरोग्य. आणि मला तरी असं वाटतं की महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री होईल त्यांना मी एवढीच विनंती करणार आहे, बाकीच्या तुमच्या स्कीमचं काय तुम्ही बघायचं ते बघा, पण ह्या राज्यामध्ये दोनच गोष्टींना प्राधान्य दिलं पाहिजे, एक म्हणजे शिक्षण आणि दुसरं म्हणजे आरोग्य. हे मोफत करा, बाकी आम्हाला काही नको, काहीही नको आम्हाला. तुम्हाला मान्य आहे? कारण का लोकही मला सांगतात की ताई शिक्षण आणि आरोग्य जर आम्हाला दिलं आम्ही स्वतःच्या कर्तृत्वाबरोबर. गोष्ट खरी आहे. म्हणजे आज सत्यजित आहे आणि मी, आम्ही कुठल्याही स्कीममध्ये कुठल्या तोंडाने आम्ही दोघं बसणार? हे आरक्षण आमच्यासाठी नाहीच आहे, आमच्या मुलांसाठी पण नाही आहे. लाज वाटली पाहिजे आम्ही त्याचा विचार जरी केला तरी. ती अशाच व्यक्तीपर्यंत गेली पाहिजे ज्याला त्याची गरज आहे. आणि हे कल्चर कधीतरी हे कल्चर आपल्याला बदलावं लागेल. संजय गांधी निराधार योजना ही उत्तमच आहे, ती ते पैसे गेलेच पाहिजेत. पण म्हणून काँग्रेसच्या सरकारने कधी प्रत्येक गरीब महिलेच्या घरी जाऊन चेक नाही दिला की हे घे तुझे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे. अरे दे, देना हो ना तो दिल बडा होके दे दो. चॅरिटी कोण इकडे घेऊन जात नाही की अरे कपाळावर लिहिलंय की मी खूप मोठे सगळ्यांना मदत करतो, अशी करायची नसती. ती जैन फॅम करतात लोक बघा, चुपचापणे संस्था चालवतात, करतात, एवढे मोठा निधी देतात लोकांना जैन लोक, पण कधी त्याचा एवढा बाऊ नाही करत. ह्या सरकारचं काम कमी आणि भोंगात जास्त, असे दुर्दैव. दुर्दैव आहे. बहिणींना पैसे देता काय उपकार करता काय? पंधराशे रुपये द्या, चांगली गोष्ट आहे, स्वागत करतो आम्ही त्याचं, पण त्याचा एवढा भाव म्हणजे बाहेर जायच्या आधीच बघा मी माझ्या बहिणीला पैसे देतोय, असं कोण वागतं का? तुम्ही बहिणीकडे रक्षाबंधनला जाता, एक छान गिफ्ट घेऊन जाता ना, काय बाहेर जाऊन भोंगा लावून बिल्डिंगमध्ये ओरडत नाही, ओ मी माझ्या बहिणीच्या घरी आलोय, बघा ओ बघा मी गिफ्ट घेऊन आलोय.
असंच या सरकारचं चाललंय ना. पण हा इव्हेंट मॅनेजमेंट, त्या इव्हेंट मॅनेजमेंटचे जे करोडो रुपयाचा चुराडा चाललाय ना, ते शिक्षण संस्थांमध्ये झाले. ते बेंच म्हणत होते ना सत्यजित तांबे, ते सगळे बेंच तुमच्या सगळ्या संस्थांमध्ये झाले असते. करोडो रुपयाचा चुराडा करतात. पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ते सरकार आहे, मार्केटिंग कमिटी नाही आहे. आधीची सरकार साधी होती, आता सगळे इव्हेंट चालले. कुठल्याही सरकारी कार्यक्रमाला गेला तर तो व्हिडिओवालाच असे व्हिडिओ घेत असतो जणू काही शाहरुख खानचा व्हिडिओ घेतोय. It's a fact. हे खूप खूप म्हणजे मला अस्वस्थ करणार आहे. त्या ग्लॅमरच्या जगाचं वेग वेगळं आहे. आम्ही पॉलिसी मेकर्स आहोत, आम्ही पॉलिसी करतो. पॉलिसीमध्ये तुमची काय मागणी आहे की न्यू न्यू एज्युकेशन पॉलिसीला विरोध करा, मार्ग काढा, आम्ही लक्ष घालू. त्याच्यासाठी इव्हेंटची गरज नाही. आम्हाला पवित्र पोर्टल नको आहे, त्याच्यात सुधारणा हव्यात, हो आम्ही करून देऊ. तुमच्या पगारामध्ये, तुमच्या पेन्शनमध्ये इंटरव्हेन्शन पाहिजे, ते इंटरव्हेन्शन करू. ह्या सगळ्यासाठी सरकार असतं. पण माझी एकच अट आहे की आपण सगळ्यांनी गुणवत्तेवर फोकस ठेवला पाहिजे, कारण का गुणवत्ता ही असलीच पाहिजे. ही माझी आग्रह म्हणजे अतिशय विनम्रपणे आपल्या सगळ्यांना असेल. आणि ज्या जागा तुम्ही म्हणला, किती जागा म्हणला तुम्ही कमी आहे, सदुसष्ट हजार मुल शिक्षक एकीकडे रोज मुलं येतात आपल्याला नोकरी द्या नोकरी द्या, पण मग का आपण नोकऱ्या देत नाहीये ते? मला असं वाटतं सत्यजित, आपलं सरकार आल्यावर आपण पहिली शिक्षकाची भरती पारदर्शकपणे केली पाहिजे आणि ती कुठे बाहेर बीर द्यायची नाही, पेपर लीक होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. पेपर लीक होता कामा नये, तारीख सारखी बदलता कामा नये. आणि ज्या ज्या परीक्षा घ्यायच्या आहेत एकदा मोठा चार्ट घेऊन बसा आणि मगच परीक्षा घ्या. तुम्हाला एक एक पालक म्हणून किती अस्वस्थता कुटुंबात असायला धाव, म्हणजे आता माझी मुलं मोठी झाली म्हणून मला हसू येतं. लोकांच्या घरी गेलं ना, हो खूप एकदम इम्पॉर्टंट वर्ष, म्हणलं काय झालं वर्ष महत्वाचं आहे, म्हणजे आमच्याकडे दहावीची एक परीक्षा आहे, दहावीचीच परीक्षा आहे ना, पण मी काय बोलत नाही कारण मी त्याच्यातून गेले. दहावी असली की घरात टीव्ही नाही, कोणी बाहेर जात नाही, वर्ष दोन वर्ष नववी पासूनच कोणी सुट्टीला जात नाही, हे सगळं मीही केलं एक पालक म्हणून. आता वळून बघितल्यावर वाटतं अरे काय केवढंसं होतं ते, कशासाठी त्याचा बाऊ केला. पण त्या प्रत्येक टप्प्याला एक वेगळं महत्व असतं. या सगळ्याचा शिक्षण प्रक्रियेचा फार गांभीर्याने आपण विचार केला पाहिजे. त्यामुळे आज तुम्ही ज्या सूचना केल्या त्या खूप गांभीर्याने आम्ही घेऊ. आणि ज्या फडणवीसांनी तिकडे दहा हजार कोटी रुपये अनाऊन्स केले, इथल्यांनी दहा हजार कोटी रुपयाची शिक्षणाला मागणी केली, तर मला वाटतं ते टेम्पररी मेट्रोचे जर इथे ट्रान्सफर केले तर मला वाटतं जनरेशन खूप पिढ्या पिढ्या खरं तर आभार मानतील. पण राज्यामध्ये शिक्षणासाठी खर्च कसा वाढवता येईल आणि तो चांगल्याच गोष्टीसाठी सॉफ्ट स्किल्समध्ये टाकण्यासाठी आपलं जे पुढचं सरकार असेल ते तुमचं असेल, माझं असेल, आपलं सरकार असेल आणि त्याच्यातून धोरणात्मक चांगले निर्णय आपण सगळे मिळून करूया. आज अबिदाजींच्या प्रयत्नातून एक अतिशय चांगली मीटिंग इथे झाली. खूप चांगल्या सूचना आम्हाला ज्या शिक्षणाबद्दल तुम्ही दिल्या त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.